मुंबईत भायखळा इथल्या सर जे जे रुग्णालयात मार्डच्या महिला डॉक्टर आणि परिचारिकांनी वरिष्ठ डॉक्टर, सहकर्मी डॉक्टर, सुरक्षा रक्षक आणि पोलिसांना राखी बांधून रक्षाबंधन साजरं केलं. यावेळी डॉक्टरांसह सर्व कर्मचाऱ्यांनी सुरक्षेबाबत संदेश दिला.
आज आम्ही हा राखी पौर्णिमेचा समारोह इकडे इतक्या मोठ्या प्रमाणात केला. जे आम्ही शिकणारे सगळे ज्युनियर रेसिडेंट आहोत त्यांनी आम्ही एकमेकांना राखी बांधली आणि जे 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 जेमध्ये काम करणारे जे सेक्युरिटी गार्ड आणि पोलीस कर्मचारी आहेत त्यांनाही आम्ही राखी बांधली की ज्या घटना कोलकातामध्ये सुरक्षेच्या अभाव सुरक्षिततेच्या अभावामुळे झाल्या तशी घटना जे जेमध्ये पुन्हा घडता कामा नये.
नागपूरमधेही वैद्यकीय क्षेत्र, पोलीस आणि राज्य सुरक्षा कर्मचाऱ्यांनी रक्षाबंधन सण साजरा केला. परिचारिकांनी उपस्थितांना राख्या बांधल्या. कोलकाता घटनेच्या पार्श्वभूमीवर रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर राज गजभिये यांनी सुरक्षेचं आश्वासन दिलं.
आपल्या देशामध्ये जो इतका ग्रुसम इन्सिडेंट झालेला आहे त्याबद्दल आपण सर्व इथे जमा झालेलो आहोत. इथे आपल्या इथे सिक्युरिटी गार्ड्स आपण डिप्लॉय केलेले आहेत तीनशे एक. त्यांना सर्व रेसिडेंट डॉक्टर्स आणि बाकी रेसिडेंट महिला रेसिडेंट डॉक्टर्स स्पेशली त्यांना राखी बांधून हा जो सेक्युरिटी त्यांना देण्याची की आमची सेक्युरिटी तुम्ही करा. भावाचं रक्षाबंधनाच्या दिवशी असा संदेश असतो की बहीण भावाला जेव्हा राखी बांधते तेव्हा त्याच्या मागचा मागच्या भावना या असतात की तो भाऊ तिची सेक्युरिटी करेल. पण अशा या इन्सिडन्सला आपण इथे जमलेलो आहोत. खूप संमिश्र भावना आहेत.